अँटेरियर क्रुशिएट लिगामेंट, आपल्या मांडीला गुडघ्याच्या हाडाशी जोडणारा एक स्नायू, गुडघ्याच्या वाटीचा महत्वाचा भाग. हा हाताला वरून जाणवणार नाही. याचं नाव लक्षात ठेवावं असा प्रश्न सायन्सच्या पेपरला येणार नाही, पण कुठल्याही खेळाडूच्या आयुष्यात हा ACL प्रचंड महत्वाचा, कारण ACL तुटला तर ऑपरेशन शिवाय पर्याय नाही आणि त्या ऑपरेशन नंतर पुन्हा उभं राहता येईल का, खेळता येईल का माहीत नाही. पण भारताचा एक प्लेअर आहे ज्याला 2017 मध्ये ACL injury झाली. वयाच्या 30व्या वर्षीच त्याचं करिअर संपणार का अशी चर्चा झाली, पण हा पुन्हा उभा राहिला. डोक्यावर हेल्मेट, पायात पॅड आणि हातात स्टिक घेऊन हॉकीच्या मैदानावरची भिंत बनून. त्याचं नाव pr sreejesh, भारताच्या हॉकी टीमचा गोलकीपर. याच्या नावातल्या PR अक्षरांचा एक फुल फॉर्म पराट्टू रवींद्रन आणि दुसरा फुल फॉर्म पक्का रोकेगा. पहिला फुल फॉर्म त्याला जन्मानं मिळाला आणि दुसरा त्यानं कष्टानं मिळवला. भारताच्या हॉकी टीमनं सलग दुसऱ्या ऑलिम्पिक्समध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं. मॅच जिंकल्यावर सगळे कॅमेरे PR श्रीजेशवर शिफ्ट झाले. श्रीजेश गोल पोस्टवर जाऊन बसला, दोन्ही हात उंचावले, ओरडला आणि हसला. या हसण्यामागं फक्त 60-70 मिनिटांचे एका मॅचचे कष्ट नव्हते, कष्ट होते 18 वर्षांचे. इंजुरीतून उभं राहण्याची जिद्द होती आणि आपली शेवटची इंटरनॅशनल मॅच जिंकवण्याचं समाधानही. पण pr sreejesh घडला कसा, लढला कसा, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. pr sreejesh केरळचा, आई वडील शेतकरी, घरची परिस्थिती बेताचीच. श्रीजेशचा इंटरेस्ट खेळात होता, पण हॉकीमध्ये नाही तर ॲथलेटिक्समध्ये. श्रीजेश रनिंग, लॉंग जंप आणि व्हॉलीबॉल खेळायचा. त्याच्या डोक्यात हॉकी कधीच नव्हतं, पण त्याच्या सुरुवातीच्या कोचनं त्याला हॉकी खेळायचं सुचवलं, हॉकीमध्ये लक्ष घालायचा सल्ला दिला, त्याला हॉकीमध्ये घडवलं आणि भारताला एक गोलकीपर मिळाला. एखाद्या मॅच पुरता किंवा एखाद्या टुर्नामेंट पुरता नाही, तर 18 वर्ष भिंत म्हणून उभा राहिलेला. 2006 मध्ये श्रीलंकेत झालेल्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत श्रीजेशनं भारतीय संघात पदार्पण केलं. तेव्हापासून संघात अनेक बदल झाले. फॉर्मेशन, कोच, प्लेयर्स, कित्येक गोष्टी बदलल्या, पण गोलकीपर मात्र एकच राहिला, pr sreejesh. खास करून 2012 पासून त्यानं आपल्या करिअरमध्ये अनेक चढ उतार पाहिले, पण टर्निंग पॉइंट म्हणता येईल तो म्हणजे 2012चं लंडन ऑलिम्पिक्स. या स्पर्धेत भारतानं जवळपास सगळ्याच मॅचेस हारल्या. हॉकीमधली महासत्ता असणारा भारत इतक्या रसातळाला का गेला अशी टीकाही झाली. मग हॉकी टीममध्ये अनेक बदल झाले. सिनियर खेळाडूंना बाहेर बसवण्यात आलं, तरुण खेळाडू पुढचं ऑलिम्पिक्स खेळतील असा प्लॅन आखण्यात आला. पण या तरुण खेळाडूंना स्वतःला सिद्ध करायचं होतं. श्रीजेश टीमचा एक्का बनून उभा राहिला. डिफेन्सचं टेन्शन गेलं. 2014 मध्ये भारतीय हॉकी टीमनं आशियाई खेळांमध्ये 16 वर्षांचा सुवर्ण पदकाचा दुष्काळ संपवला. 2015मध्ये FIH hockey world league फायनलमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकत भारतानं पुन्हा एकदा इतिहास रचला. ब्रॉन्झ मेडल मॅचमध्ये स्कोर 5-5 असा बरोबरीत होता. त्यानंतर मॅच पेनल्टी शूटआउटमध्ये गेली. PR श्रीजेशनं दोन खतरनाक सेव्ह केले आणि भारतानं पेनल्टी शूटआउट 3-2 अशा फरकाने जिंकलं. त्यानंतर आलं 2016चं रिओ ऑलिम्पिक. लंडन ऑलिम्पिक्समध्ये 12व्या पोझिशनवर राहिलेल्या टीम इंडियाचं नेतृत्व श्रीजेश करत होता. प्रेशर प्रचंड होतं, पण टीमनं क्वार्टर फायनल्स गाठल्या. मेडल हुकलं, पण टीम लढली. श्रीजेश भिंत बनून उभा राहिला, न भेदता येणारी. मग आलं टोकियो ऑलिम्पिक्स. यावेळी पुन्हा पदकाची संधी आली. ब्रॉन्झ मेडलची मॅच तगड्या जर्मनी विरुद्ध होती. 41 वर्षांनी हॉकीमध्ये मेडल जिंकायची संधी आली होती. जर्मनीनं जबरदस्त अटॅक केले, पण रिझल्ट लागला जर्मनी 4 आणि भारत 5. टोकियो ऑलिम्पिक्समध्ये टीम इंडियाच्या नावावर ब्रॉन्झ आलं. बादशाह जर्मनीचा अटॅक रोखणारा ACL इंजुरीमधून बरा झालेला PR Sreejesh होता. आता या फ्लोनुसार पॅरिस ऑलिम्पिक्समधल्या मॅचेसबद्दल बोललं पाहिजे, पण मॅचेसमध्ये जे घडत नाही, जे स्कोर कार्डमध्ये दिसत नाही, त्याबद्दल आधी बोलू. श्रीजेशनं या ऑलिम्पिक्स आधीच ही आपली शेवटची स्पर्धा असेल हे घोषित केलं होतं. त्यामुळं टीम इंडिया नॉकआउट मॅचेसमध्ये गेली तेव्हापासून ही श्रीजेशची शेवटची मॅच असणार का अशा चर्चा प्रत्येक वेळी व्हायचा. ज्याचा दबाव श्रीजेशवर असेल का असा साहजिक प्रश्न आपल्याला पडतो. पण त्यावेळेस श्रीजेश दोन गोष्टी करायचा. प्रत्येक मॅच जीव तोडून खेळायचा आणि प्लेयर्सला घडवायचा. पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये कृष्णन पाठक आणि सूरज करकेरा हे दोन नवखे गोलकीपर्स भारतीय टीम सोबत आहेत. श्रीजेश खेळत नसताना त्यांना गाईड करतो. गोलकीपर म्हणून टीमला कसं लीड करायचं, मागून काय बोलत राहायचं, डिफेन्सला शेप कसा द्यायचा, ही प्रत्येक गोष्ट शिकवतो. त्यांच्यासाठी श्रीजेश भाईच्या आसपास राहिलं तरी भरपूर शिकायला मिळतं. श्रीजेश शेवटच्या टुर्नामेंटचं ग्लॅमर घेत बसला नाही, त्यानं दुसरी पिढी घडवायला सुरुवात केली. तुम्ही यंदाची हॉकीची कुठलीही मॅच बघितली असती तरी तुमच्या लक्षात आलं असतं भारतानं डिफेन्सवर कसा भर दिला होता. उदाहरण म्हणून सेमीफायनल मधला एक किस्सा सांगतो. भारताची जर्मनी विरुद्ध मॅच होती. जर्मनीला पेनल्टी कॉर्नर मिळाला होता. श्रीजेशनं शॉट रोखला, पण तरीही जर्मनीनं चान्स तयार केला. श्रीजेशला मागं टाकून बॉल गोल पोस्टमध्ये जाणारच होता आणि भारताच्या डिफेंडरनं स्टिक मध्ये टाकली, अगदी गोल लाईनच्या जवळ. त्यानंतर एक प्लेअर जोरात ओरडला निर्धारानं, pr sreejesh. त्याच्या डिफेन्सचा प्लॅन वर्कआउट झाला होता, त्याच्या टीमनं गोल रोखला होता. पण गोलकीपरचं काम फक्त गोल रोखणं नसतं, तो टीमला गाईड करत असतो. डिफेन्स कसा करायचा, प्लॅन काय ठेवायचा, चेंजेस कसे करायचे, प्रत्येक गोष्ट त्याला बघायची असते. कुठलीही हॉकीची मॅच परत जाऊन बघा, कितीही गर्दी असू द्या, श्रीजेशचा आवाज कानावर पडेल. मॅन टू मॅन मार्किंग कर, आगे जा, पीछे जा, सगळ्याचा उद्देश एकच असतो, लढा. श्रीजेश खेळत असू द्या, श्रीजेश बेंचवर असू द्या, श्रीजेशचं सांगणं एकच असतं, लढा.
हे लढणं न थांबवता टीम इंडिया यंदाच्या ऑलिम्पिक्समध्ये ग्रेट ब्रिटनला क्वार्टर फायनलला भिडले. पहिल्याच क्वार्टरमध्ये डिफेंडर अमित रोहिदासची स्टिक ब्रिटनच्या प्लेअरला लागली आणि त्याला बाहेर बसावं लागलं. उरलेली सगळी मॅच team India 10 प्लेयर्स घेऊन खेळली. दुसऱ्या क्वार्टरमध्ये टीम इंडियानं गोल केला, मग ब्रिटननं गोल केला, स्कोअर झाला 1-1. मग ब्रिटननं ठरवलं अटॅक करायचा. त्यांनी चाली रचल्या, प्लॅन्स केले आणि जबरदस्त शॉट्स मारले. या सगळ्यात टीम इंडिया डिफेन्सिव्ह खेळायला लागली. तिसऱ्या आणि चौथ्या क्वार्टरमध्ये असं वाटत होतं की team India match penalty शूटआउटमध्ये न्यायचा प्रयत्न करते आणि झालंही तसंच. मॅच पेनल्टी शूटआउटला गेली. कट टू कट लढाई समोर उभी राहिली. पहिल्या 2 शॉट्स नंतर 2-2 असा स्कोअर होता. श्रीजेशनं तिसरा आणि चौथा शॉट रोखला आणि टीम इंडिया जिंकली. फक्त पेनल्टीचे शॉट्सच नाहीत तर श्रीजेशनं त्या मॅचमध्ये ऑन टार्गेट मारलेले 20 शॉट अडवले. टीम इंडियाच्या प्लेयर्सनं डिफेन्सिव्ह पवित्रा घेतला. त्यांनी मॅच पेनल्टी शूटआउटमध्ये जाऊ द्यायची रिस्क घेतली, कारण त्यांना माहीत होतं PR Sreejesh मधल्या PRचा अर्थ होतो पक्का रोकेगा. सेमीफायनलमध्येही टीम इंडियानं जिगर दाखवली. मॅचच्या शेवटच्या सेकंदाला एक प्रचंड भारी चान्स तयार झाला होता, जो मिस झाला आणि फायनल हुकली. मग ब्रॉन्झची मॅच झाली. PR श्रीजेशला माहीत होतं ही आपल्या करिअरची शेवटची मॅच आहे. त्याच्या टीममेट्सनं त्याच्या तयारीबद्दल एकच गोष्ट सांगितलेली, वो खेलेगा भी वैसे ही. श्रीजेश खरंच तसाच खेळला. दुसऱ्या क्वार्टरला स्पेननं पहिला गोल केला आणि लीड घेतलं. त्यानंतर त्यांना सलग 3 पेनल्टी कॉर्नर मिळाले, पण श्रीजेशनं अडवले. कॅप्टन हरमनप्रीतनं लागोपाठ 2 गोल मारले आणि एक गोष्ट निश्चित झाली, आता भर डिफेन्सवर दिला जाणार. भारतानं अटॅक केले खरे, पण स्पेनच्या अटॅकला धार जास्त होती. श्रीजेश आणि सगळी डिफेन्सची टीम प्रत्येक शॉट अडवत राहिली. मॅच जेव्हा शेवटच्या क्वार्टरमध्ये गेली तेव्हा स्पेनला 9 सेकंदांच्या अंतरानं शेवटच्या मिनिटाला 2 पेनल्टी कॉर्नर मिळाले. श्रीजेशनं अडवण्यासाठीच. स्पेनच्या प्लेयर्सवर ड्रॉ करण्याचं प्रेशर वाढलं होतं, पण भारताची टीम कॉन्फिडन्सनं खेळत होती. त्यांना माहीत होतं श्रीजेश आहे, पक्का रोकेगा. झालंही तसंच. भारतानं दुसरा गोल होऊ दिला नाही आणि श्रीजेशनं मान झुकवली ती ब्रॉन्झ मेडल स्वीकारण्यासाठीच. ही ब्रॉन्झ मेडलची मॅच संपल्यावरचा एक फोटो कदाचित कायम लक्षात राहील. भारताची सगळी टीम एका बाजूला होती, कमरेत वाकून अभिवादन करत होती आणि दुसऱ्या बाजूला होता हात उंचावलेला किटअप केलेला एक प्लेअर. आपले प्लेअर कमरेत पहिल्यांदाच वाकले होते, पण हा मात्र मागची 18 वर्ष असाच उभा होता. टीमच्या वाईट काळात, टीमच्या स्थित्यंतराच्या काळात स्वतःला करिअर संपू शकणारी ACL injury झाल्यावर टीम ऑलिम्पिक्समध्ये 10 प्लेयर्स घेऊन खेळत असताना आणि आपल्या शेवटच्या इंटरनॅशनल मॅचमध्ये भारताला सलग दुसरं ऑलिम्पिक्स ब्रॉन्झ मेडल जिंकवून. याचं नाव पराट्टू रवींद्रन श्रीजेश नाही नाही, याचं नाव पक्का रोकेगा श्रीजेश.